तर शेतकरी बांधवांनो, आज दिनांक एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथे हळदीचं बोली पदचं बीट झालेले आहे. तर आजच्या बोलीपदच्या पीठामध्ये वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकले तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की शेतकरी बांधवांनी पाहण्याचा प्रयत्न करावा व जास्तीत जास्त महाराष्ट्र राज्यातील हळद उत्पादक शेतकरी बांधवांपर्यंत आमचे व्हिडिओसुद्धा पाठवण्याचा प्रयत्न करावा. व्हिडिओला सुरुवात करूया. कांडी पाहू शकता बारा हजार सातशे रुपये गेलेली. ही कांडी पाहू शकता बारा हजार आठशे पाच. ही कांडी पाहू शकता बारा हजार सॉरी तेरा हजार दोनशे पंचावन्न. ही कांडी पाहू शकता तेरा हजार तीनशे पन्नास रुपये. थोडीफार सुधारणा दिसत आहे हळद बाजारभावामध्ये शेतकरी बांधवांनो. हा बंडा पाहू शकता बारा हजार दोनशे पंचावन्न रुपये. ही कांडी पाहू शकता तेरा हजार सातशे पंचावन्न रुपये. हा बंडा पाहू शकता बारा हजार चारशे पंचवीस, बारा हजार आठशे रुपये. कांडी पाहू शकता. कांडी पाहू शकता चौदा हजार रुपये विकलेली. हा बंडा पाहू शकता बारा हजार नव्वद रुपये विकलेला आहे. हा बंडा पाहू शकता बारा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. ही कांडी पाहू शकता बारा हजार चारशे पाच. ओलसर माल आहे. तुकडी पाहू शकता नऊ हजार रुपये विकलेली. ही कांडी पाहू शकता तेरा हजार रुपये विकलेली.
हा बंडा पाहू शकता बारा हजार चारशे रुपये. ही कांडी पाहू शकता तेरा हजार आठशे रुपये.
दोघा चौघामध्ये गाडी भरून आहे, जाऊन लावता.
हो, चौदा दोनशे पन्नास,
हम्म.
चौदा दोनशे पन्नास गेला.
हम्म?
बारा नऊशे पंचावन्न. ही कांडी पाहू शकता चौदा हजार चारशे पन्नास रुपये. हो हो.
हिचा काय भाव आहे?
ही कांडी पाहू शकता चौदा हजार सहाशे रुपयाच्या कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटच्या बीटामध्ये सर्वात जास्त विकलेली लॉट. ही काडी पाहू शकता तेरा हजार दोनशे रुपये. ही कांडी पाहू शकता एकशे तेहतीस कट्टे काडीचा लॉट बारा चौदा हजार शंभर रुपये. कांडी पाहू शकता बारा हजार पाचशे रुपये. हा बंडा पाहू शकता बारा हजार चारशे रुपये. तर शेतकरी बांधवांनो, आज दिनांक एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथे हळदीचं बोलीपटचं बीट झालेलं आहे. तर आजच्या बोलीपटच्या बीटामध्ये वसमत मार्केटमध्ये हळद बारा हजार रुपयापासून वरीत वरीत चौदा हजार सहाशे रुपयापर्यंत वसमत मार्केटमध्ये हळद विकलेली आहे. तर शेतकरी बांधवांना थोडीफार हळदीच्या बाजारावर सुधारणा दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, वसमत मार्केटमध्ये हळद विक्री सांगताना कोणत्या आडत व्यापारी बांधवाशी संपर्क साधूनच हळद विक्री आणावी ही नम्रतेची विनंती. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमधील आजच्या हळदीच्या बाजारभावाचं अपडेट. ते अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनल आपण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो. धन्यवाद.